आता आपण आलेलो आहे तेजेवाडी या गावामध्ये. याच ठिकाणी नऊ वर्षाच्या बालकाचा बळी बिबट्याने घेतलेला आहे. आता आपण इथं पाहू शकतो वन विभागाच्या अनेक गाड्या इथं उभ्या आहेत. अ, या ठिकाणी इथं एक अ, वीटभट्टी दिसते. अनेक लोक इथं जमलेली दिसून येत आहेत. बिबट्याने हल्ला करून एका मुलाचा बळी घेतलेला आहे, नऊ वर्षाच्या. बिबट्या फरार आहे, पिंजरे लावलेत या ठिकाणी. आता आपण पाहू शकतोय. आणि कुठं घडलेली ते, कुठे स्पॉट कुठे? इथं ऊस आहे. आणि ती लोक राहायला कुठे? हे घर. अच्छा, ठीक. वन विभागाच्या गाड्या इथं आहेत. अ, जुन्नर तालुक्यात अनेकदा या घटना घडलेल्या आहेत. पाठीमागे सुद्धा लहान बालकाचा बिबट्याने बळी घेतला होता, परंतु आता परत एकदा अ, बिबट्याच्या हल्ल्यामध्ये बळी गेलेला आहे. अनेक लोक इथं गरीब कुटातील कुटुंबातील लोक दिसतात. अ,
नमस्कार.
कोणतं घर ते?
हे बघ आजी,
आजी आहेत का त्या?
त्या मुलाची आजी
कोणत्या आजी?
ह्या
खाली बसले.
ते काय ते पण म्हणतात ना, आता काय होऊ नाही झालं तर काय करायचं.
नातेवाईक आहे त्या मुलाची.
राहायला इथंच येते.
नाही, तिकडे येते. राहायला कुठे?
नाही, हे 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 नाही, हे नाही इथले.
चला,
हे त्याच्या आत्या आलेले आहेत.
हे आत्या आहेत का?
हे आजी बाबाच मुलं सांभाळतात.
कुठे आहेत आजी?
त्याचे आई वडील आजी आहे, पण तिला
हे काय ही आजी,
आजी.
बोलता नाही येत.
ऐकायला नाही.
ऐका येत नाही, तिला बोलायला नाही जमत.
मग आता कोणाला माहिती देता येईल?
त्या काय आत्या आहेत ना, या सांगतील किंवा ह्या
जिथं होत्या कोण होतं तिथं?
हे वीटभट्टी मालकी नाही.
इथं किती वेळा बिबट्या येतो हा?
अं, कसं आहे ना, अं, आता अगोदर म्हणतात येऊन कुत्र्याची पिल्लं घेऊन गेला होता आणि नंतर आला परत आणि तो दुसरी कुत्र्याची पिल्लं न्यायला आला होता, पण बाळ नेमकी उठून लगेला उभं राहिलं वाट्यावर आणि बाबा दरवाज्यात उभे राहिले.
हम्म.
तेवढ्या झटक्यात त्याने उचलून पळालं. तर त्या बाबांनी आरुळ्या दिल्या दिल्या आमच्या म- आमचे मला आम्ही सगळ्यांना आरुळ्या दिल्या. इथं सगळी मुलं काट्या कुऱ्हाडी घेऊन गेली म्हणून त्यांनी ते उसात टाकून पळाला. पण तो पळून परत रिटर्न मागं आला होता. एवढ्या माणसांसमोर आमच्या समोर आला होता.
एवढे लोक असताना बिबट्या
एवढे लोक असताना आला. आणि तुम्हाला दुसरी गोष्ट सांगते, पोलीस लोक पण आली होती सगळी. ती खाली गेली होती, निम्मी तर निम्मी होती. तर त्यांनी बघितलं, नदीकून परत उसात आला. त्यांनी फोन करून वर सांगितलं का सगळी पळा घराक, वर आलाय म्हणून वाघ. म्हणजे तो तो तीन वेळा त्याची एंट्री झाली इथं लगेच.
तुमच्याच या वीटभट्टी होती कामाला होत?
हा, हे इथंच होते आपल्या आपल्या त्यांच्या म्हणजे ते लहानपणापासून फार त्याच्या वडिलांचं लग्न आम्हीच केलेलं होतं.
बर.
सगळे इथं म्हणजे पहिल्यापासून हे सगळी लोक चांगली आहेत.
हम्म, हम्म, हम्म. आता बिबट्या किती वेळा इथं येतोय?
हा, आणि आम्ही पण त्यांची भरपूर काळजी घेतो. हा,
किती वेळा येतो बिबट्या इथं?
आता आता नाही सांगता यायचं मला आता.
यापूर्वी कधी दिसला होता का बिबट्या?
नाही, ते लय वर्ष झालं तेव्हा दिसला होता.
अच्छा, आणि आजच ही घटना घडली.
आजच ही घटना घडली अचानक, आजच ही घडली.
हा
त्या उपाशी मारित्यात, पकडून ठेवत्यात पिंजऱ्यामध्ये, उपाशी मारित्यात आणि आणून सोडित्यात.
त्यांना रक्ताचा खायला देतात, मग ते काय का
हा बरोबर.
खाय गायचे नाही, मग ते करीत्यात पोरांनो माणसावर चाल.
तोंड टाकीत चाल
मग
हा, पहिले कुठं अशा क- धाकात नव्हते लावे, पण हे आता चाळून जाते, उपाशी मरत आहेत पोटाला, मग ते काय
करीत नाही तर पहिले जनावर नव्हते असे.
ते कुठे आहेत आजोबा?
नेऊन धरून न्यायची कोंडायची महिना महिना द्यायची सोडून.
आजोबा तिकडं जुन्नरला नेले, जुन्नरला
महिनाभर ठेवायचे.
जुन्नरला गेले.
गेले.
या ठिकाणी आता आपण पाहिलेलं आहे, तो बिबट्या इथं कुत्र्याची पिल्लं खाण्यासाठी आला होता. काही अ, पिल्लं घेऊन देखील गेला आणि नंतर अ, पुन्हा काही राहिलेली पिल्लं घेऊन जायसाठी तो बिबट्या आला. त्यावेळी हा हे जो नऊ वर्षाचा मुलगा आहे, अ, हे कुठून झालं हे?
कुठून गेला? इथून गेला. या काय
इथं इथं
मग हे हे बिबट्याचे काय पायाचे पंजेत का काय कसं?
पाऊल आहे काय? पंजा आहे बिबट्याचा.
हम्म.
पाऊल आहे काय?
आणि अ, हे ग- कुठं राहत होते ते?
जे काही इथं
चला बरं दाखवा.
त्यांचे ते पाहुणे इकडे खाली इथे इथं हा, हे घरामध्ये राह म्हातारा म्हातारा होते.
हा, हे घ हे घरामध्ये राहायचं का ते? अरे, आणि मग अ, हा, ते किती वाजता सकाळी घटना घडली?
स सव्वा पाचला.
एवढं पहाटे?
हा, हा लगेच आला न इथं ना, इथून लगेच त्याच्या अगोदर दोन पिल्लं नेले होते कुत्र्याचे, बारकले पिल्लं होते असे.
आणि त्याला लघवीला आली होती म्हणून बाहेर आलता. बर.
आणि मग तिथं लगेच उठला ना, तिथून लगेच डायरेक्ट घेऊन पळाला.
हां हां हां. म्हणजे इथूनच इथंच आला असेल ना? कुठं?
इथं इथं लगेच आला, इथं बसला ना, इथून लगेच डायरेक्ट तिकडे नेलं.
हा हा.
तिकडे कपडे पडले आहेत बाकीच्या खाली
कुठं कपडे पडलेले त्याचे? सापडला कुठं तो?
तिकडे. तो डायरेक्ट इथं उसामध्ये ती जांभळ आहे ना, त्या जांभळाच्या सरीमध्ये.
ह्या ह्या ऊसातच आहे. हा, ही जांभळ दिसते मोठी.
हा,
हे बरं. तर याच ठिकाणावरून त्या बिबट्याने त्याला ओढत नेलं. सव्वा पाच वाजता सकाळी ही घटना घडलेली होती. पण खाली जाऊया तर वन विभागाचे लोक अजून काही शोध घ्यायचा प्रयत्न करतात बिबट्याचा. बिबट्या ह्याच परिसरामध्ये असण्याची शक्यता आहे, कारण की मगाशी आपल्याला त्यांनी सांगितलं की एवढे लोक असताना देखील अ, तो बिबट्या पुन्हा एकदा समोर आला होता, एवढा जमाव असताना देखील. या ठिकाणी पाहू शकतो असं लोकवस्ती आहे, असं अ, पूर्णपणेच ऊसाची शेती आहे असं बी काही भाग नाही. असा असून देखील बिबट्याने या लहान मुलाचा दुर्दैवी बळी घेतलेला आहे. जुन्नर तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त जुन्नर तालुक्यामध्ये बिबटे आहेत, परंतु हे बिबटे कमी करण्याच्या दृष्टीने वन विभागाकडून कोणतीही उपाययोजना होत नाही. वरच्यावर या घटना घडतात. घटना घडली की तात्पुरत्या स्वरूपाची मलमपट्टी आश्वासने दिले जातात, परंतु पहिले पाडे पंचावन्न अशी परिस्थिती निर्माण होते. हे बिबट्यांची नसबंदी करणं हाच एक प्रामुख्याने उपाय आहे.
ते
कुठं सापडलं होतं ते? भाऊ, तुम्ही इथलेच आहेत का?
हा, इकडं ऊसामध्येच कोणीतरी भेटलं होतं.
इथंच कुठं ते साप. मग आता ही लोक काय ब- बिबट्याचा शोध घेतात, काय करतात?
हा, बिबट्याचा शोध घेतोय.
बिबट्याचा शोध घेतात. अच्छा, तर हेच ते घर. हम्म? या ऊसाच्या शेतामध्ये पिंजरा लावतात वाटतं.
हा, इकडे इकडे दोन दोन तीन लावलेत ना आता.
आता इथं एक पिंजरा लावतात, आतमध्ये आवाज येतोय.
हा, इकडे एक लावला, आता इकडे एक लावलं.
अच्छा, मग ही गाडी तीच आहे का पिंजऱ्याची आणलेली गाडी? पिंजरा लावण्याच्या दृष्टीने वन विभागाने आता गाय गायीने केलंय, परंतु बळी गेल्याच्या नंतर तुम्ही पिंजरा लावणार का असं देखील प्रश्न निर्माण होतोय. जुन्नर तालुक्यात एवढ्या मोठ्या संख्येने बिबट्या असताना मग हे बिबटे पकडून कुठेतरी स्थलांतर किंवा त्यांचं ते नसबंदी का केली जात नाही, असा देखील इथं प्रश्न निर्माण होतोय. या ठिकाणी पाहतोय आपण ह्या वीटभट्टीजवळ इथं वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी इथं पिंजरा लावलेला आहे. काय आता चाललंय काय सर? नमस्ते.
नमस्ते सर.
हां, काय चाललंय आता? अं, घटना दुर्दैवी आहे, आता तुम्ही काय उपाययोजना करताय?
आता सकाळी पहाटे पाच वाजता आपल्याकडं ऋत्विक तानाजी जाधव हा जो मुलगा सकाळी बाहेर आला होता, त्या बाहेर आला होता सकाळी हा, तर त्याच्यावर बिबट्याने अटॅक केला आणि प पाऊस झाला असल्याने काल लाईट गेली होती, तर तिथे हॅलोजन वगैरे त्यांनी सगळे वीटभट्टी मालकांनी सोय केली होती, पण आता लाईट गेली असल्यामुळे तिथं तो अटॅक झाला.
मोठ्याने मोठ्याने बोला. हां,
त्याच्यानंतर आता सकाळपासून आम्ही शोध मोहीम घेतली आहे. या ठिकाणी सगळा एरिया सर्च केला. त्यानंतर आम्हाला जेव्हा उजेड पडला त्याच्यानंतर रक्ताच्या डागाच्या नुसार आम्हाला बॉडी भेटली. बॉडी आता पुढील कारवाईसाठी पुढील पी एमसाठी पाठवलेली आहे पोलीस स्टेशनला. त्याच्यानंतर मीडिया मेडिकलसाठी. त्यानंतर आपण सगळ्या ठिकाणी पिंजरे कुठं कुठं लावायचं त्याचे लोकेशन असलेलं आहे. एक आपण हा तसा पाहिला तर हा छोटा एरिया आहे, तीन ते चार ठिकाणी ऊसाचा पट्टा आहे आणि बिबट्या मगाशी आम्हाला ड्रोनमध्ये पण भेटलेला आहे आणि आमच्या समोर पण दोनदा गेलेला आहे. त्याच्यामुळं आम्ही त्याला व्यवस्थित एक स्ट्रॅटेजिक पॉईंटला पिंजरे लावत आहे आणि पकडून घेत आहे त्याला सगळ्या गोष्टी. असं
आता एवढा सगळा जमाव आहे तरी तो बिबट्या न घाबरता जमाव समोर येतो असं लोकांनी सांगितलं.
नाही, तसं नाही, तर तसं नाही. काय झालं, सकाळी जेव्हा आम्ही आलो इथं तर आम्हाला जसा फोन आला होता उपसरपंच साहेबांचा, तर लगेच आम्ही जागेवर पोहोचलो.
हां,
पोहोचल्यानंतर बिबट्या दोन वेळेस आम्हाला क्रॉस झाला. आता कसं झालं, एखादे बिबट्याने किंवा वाघाने एखादी शिकार केली असल्यानंतर तो लगेच सहज सहज सोडत नसतो असं आहे. तर त्यासाठी तो इथं घुटमळत होता. पण जसं आम्ही आता बॉडी वगैरे रिकवर केलेली आहे सगळ्या गोष्टी, त्या सगळ्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी पिंजरा लावू आणि त्यामध्ये भक्ष्य ठेवून व्यवस्थित त्याला लवकरात लवकर ट्रॅप करू.
तुम्ही देखील तो बिबट्या पाहिला आहे असं तुम्ही सांगितलं.
हो,
किती वयाचा बिबट्या असावा, कशी?
आता कसं झालं, सकाळी मुवमेंटमध्ये होता तो आणि थोडं जो उजेडाचा टाईम होता तर त्याच्यात बघितला आम्ही तो, त्याच्यामध्ये जास्त एज वगैरे एकदा सांगता यायचं नाही, पण तो बऱ्यापैकी त्याच्या पगमाग बघितले तर पगमागवरून तो नर असावा आणि मोठा आहे चांगला, तर त्याच्यावरून मग आपण तो चालू आहे असं.
हां, बरं, आता ते बाळाला त्यांनी ते हे केलेलं आहे म्हणजे काय खाल्लंय का कसं काय?
नाही, खाल्लेलं काहीच नाही. काल जसं सरपंच साहेब, उप उपसरपंच आणि गावकरी होते तर त्यांनी एकदम त्याच्या पाठीमागं सगळे हे सर्च केले एक दहा ते पंधरा मिनिटात, म्हणजे जास्त टाईम नाही भेटल्यामुळं त्याला तसं खाण्यासाठी काही टाईम भेटलेला नाही, फक्त असं डोक्याला ओढून नेलं आहे इथं अटॅक होऊन असं आहे.
आता ते राहिलेलं खाण्यासाठी तो सारखा गुट.
त्यासाठीच तो आला होता दोनदा, पण मग आमची मुवमेंट त्याच्या आसपास असल्याने कंटिन्यू हे झालं नाही आणि जेव्हा उजाडलं त्याच्यानंतर रक्ताचे डाग बघत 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 आपल्याला बरोबर बॉडी भेटलेली आहे आणि मग ते पुढं आपण बघितलं आहे पाठवलं.
हम्म. आता तुम्ही एक अ, खाकी वर्दीतले अधिकारी आहात आणि दुसऱ्या बाजूने माणुसकीच्या अंगाने विचार करणारा माणूस देखील आहे. काय वाटतंय, बिबट्याची संख्येने अशी दर महिन्याला एक बळी जातोय आणि वन विभागाकडे रोष वाढतोय, काय केलं पाहिजे?
आता तसं बघितलं तर आपल्याकडे धरणांची संख्या भरपूर आहे, पाच धरणं आहे जुन्नर तालुक्यामध्ये आणि लँड होल्डिंग आपल्याकडे एक दोन अडीच तीन एकर असल्यामुळे म्हणजे जास्त लँड होल्डिंग पण कमी आहे त्याच्यामुळं, आणि आपल्याकडं उत्प उत्पन्नाच्या दृष्टीने सगळ्या ठिकाणी पिकं वगैरे घेतली जातात, त्याच्यामुळं आपल्याकडं असं लपन क्षेत्र भरपूर झालं आहे आणि लपन क्षेत्र झालं आहे, ऊस प्रमाण वाढलं आहे, त्याच्यामध्ये उंदीर, घूस, ससे याचं पण प्रमाण देखील वाढत आहे सगळं. आणि मग बिबट्याला जेवढं जास्त मुबलक खाद्य भेटत आहे त्याप्रमाणे त्यांनी तो त्यांचा टेरिटोरीचा एरिया कमी केलेला आहे. मग कमी केलेला असल्यामुळे याच्या संख्या वाढत चालली आहे दिवसेंदिवस आणि त्याच्यामुळे आपल्या इकडे सगळे लोक शेतीमध्ये राहिलं असल्यामुळे हे असे इन्सिडन्स होतात. माझं एकच सांगून राहील, आत्तापर्यंत आपण जेवढ्या ह्या घटना बघत आहेत, ज्या आपल्याकडून बाहेर कोणी वीटभट्टी काम करत येतात किंवा अजून सोयाबीन काढण्यासाठी ऊस तो सोयाबीन काढण्यासाठी मजूर येतात, ऊसतोडीच्या टायमिंगला येतात किंवा अजून एक दीड महिन्याने मेंढपाळ लोक आपल्याकडे येतात किंवा कांदा काढण्यासाठी लोक येतील, लावण्यासाठी लोक येतील, हे सगळं उघड्यावर न ठेवतात जो माणूस ज्यांना आणतो ना तर त्यांनी थोडं त्यांना व्यवस्थित जर एक सुरक्षा दिली तर व्यवस्थित. आता स त्याला आपल्याला काय जास्त सुरक्षा म्हणजे काय जास्त आपल्याला द्यायचं नाही, त्या तिथं बांबूचं वगैरे कंपन केलं, त्याला ग्रीन नेट लावली किंवा जाळी लावली तर ह्या गोष्टी सेफ होईल सगळ्या गोष्टी असे. आणि हे लहान मुलांचे जीव असतील याच्यात सगळ्यात महत्त्वाचं. एक माणूस म्हणून त्याच्यात खूप वाईट वाटते सगळ्या गोष्टी घडणं, भयानक असतात हे सगळं, म्हणजे बॉडी सर्च करणं सगळं ते एक टास्क असतो मोठा, अवघड गोष्टी आहे सगळ्या बघितलं तसं पाहिजे तर.
हम्म. आता तुम्ही सांगितलं उपाययोजना केल्या पाहिजे, पण असो असं असून देखील काही घटना बाहेर का कर्मचारी म्हणजे शेतमजुरांना अटॅक होणे किंवा मुलांना अटॅक, ही घटना घडणारच आहे.
हां हां
तुम्ही हे जे बिबट्याची लोकसंख्या जी अ, बेसुमार अशी वाढलेली ती कमी करण्यासाठी तुम्ही वन विभागाच्या मार्फत काय उप- उपाययोजना केली आहे आतापर्यंत तरी?
वन विभागाच्या उपाययोजना तसं बघितलं तर आपल्याकडं जुन्नरमध्ये दोन हजार सालापासून तो दोन हजार चोवीस आहे, आज एक तेवीस चोवीस वर्षापासून काही ना काही चालू आहे. तर त्याच्यासाठी आपण मागं पण आपल्याकडे जास्त घटना घडल्या होत्या, त्यासाठी आपण याचे प्रस्ताव बनवले आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा आपण नसबंदीचा प्रस्ताव बनवलेला आहे. याच्यात नसबंदीचा प्रस्ताव आपला वरती केंद्र शासनाला पण आता मागं न्यूज आली होती खासदार साहेबांच्या माध्यमातून का आपण वरती तो पाठवलेला आहे. आता जसे तिकडून डायरेक्शन आले का त्यानुसार त्याच्यावर आपल्याला काम करता येईल. तसेच आपण पंच्याहत्तर बिबट्यांचा ट्रान्सलोकेशनचा पण प्रस्ताव आपण शासनाला पाठवला होता. मागं आपण दहा दहा बिबट्यांचा पाठवला होता, त्यातले दहा बिबट आपले ऑलरेडी आता आपल्याकडे संख्या जास्त झाली असल्यामुळे गुजरातला पाठवलेले पण आहे ऑलरेडी. आता आपण ज्या ठिकाणून उचलले होते आणि ज्या ठिकाणून आपण गुजरातला पाठवले तरी पण त्या ठिकाणी काही पाच सहा बिबट्या आता आलेल्या आहेत. म्हणजे हे बघा, एक जागा खाली झाली तर दुसरा बिबट्या तिथं होती जागा ॲक्वायर करतो, त्या हिशोबाने आपल्याला हे सगळं प्रस्ताव पाठवलेला आहे. तसेच एम एस सी बीला पण आपण शासन स्तरावर पाठवला आहे का लोड शेडिंगचं वगैरे किंवा लाईटचं हे पण प्रस्ताव आपण वेळोवेळी रिमाइंडर दिलेले आहे, पाठवलेले आहे.
हम्म. वन काय आपण हे पा पाहतोय की जे रेंज फॉरेस्ट ऑफिसर जे आहेत त्यांनी सांगितलेलं आहे की प्रस्ताव वगैरे पाठवले, नसबंदीचा प्रस्ताव पाठवलेला आहे. जवळजवळ तीन ते चार वर्षांपासून हा प्रस्तावाची मागणी होते, परंतु शासनाकडून या प्रस्तावावर कोणतीही मंजुरी दिली जात नाही. त्यामुळं वन विभागाचे अधिकारी देखील इथं या ठिकाणी हातबल झालेले पाहायला मिळतात. आज या ठिकाणी ही घटना घडलेली आहे. एक बाहेरचं लोक आहे ती हातावर पोट असलेले वीटभट्टीवर असलेले कामगार का त्यांच्या घरामध्ये ही घटना घडलेली आहे. त्यामुळं काहीतरी हा थोडासा रोष कमी, परंतु इथले जर स्थानिक जर नागरिकांच्या बाबत ही जर घटना घडली असती तर आतापर्यंत प्रचंड लोक आक्रमक झाली असती व संतापाच्या भरामध्ये गैरप्रकार देखील घडला असता. तर आपण पाहतो इथं महिला देखील आहेत. इथं खाली पाहिलं तर इथं नदी दिसते. म्हणजे ऊसाला जे बिबट्याला लपण्यासाठी वास्तव्य करण्यासाठी अनुकूल अशी ही ही जागा आता आपण इथं या शिरोली गाव, तेजेवाडी गाव या परिसरामध्ये पाहतोय. तर वन विभागाने वन विभागाच्या संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याबाबत बिबट्याची नसबंदी कशी करता येईल या दृष्टीने उपाययोजना केल्या पाहिजे. आणि त्यांना आर एफ ओंनी सांगितलं काही बिबटे पुन्हा येतात त्या क्षेत्रामध्ये, ही देखील आता एक गंभीर बाब आहे. तर इथं पाहतोय दोन ठिकाणी आणि हा तिसरा हा आपला पिंजरा वन खात्याच्या अधिकाऱ्यांनी इथं हे केलेला आहे. एक दोन तिसरा आहे आणि अनेक लोकांनी चौथा एक पिंजरा तिकडे घेऊन गेलेला आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये हा बिबट्या पकडायचाच असा चंग या वन खात्याच्या अधिकाऱ्यांनी बांधला आहे. त्याला कारण म्हणजे जर एखाद्या बिबट्याने एखाद्याचा जीव घेतला तर ते त्याला ती चटक लागती असं माहिती आहे. त्यामुळं हा बिबट्या त्वरित कसा पकडण्यात यावा या दृष्टीने प्रयत्न सुरू झालेले आहेत. इथे दोन पिंजरे आहेत.
टोटल किती पिंजरे लावणार आहेत? किती आणलेत?
नाही, अजून नाही सांगता नाही यायचं मला.
हं?
मला नाही सांगता येत, माहिती नाही.
माहिती नाही. आता चार पाच तर पिंजरे आहेत. दिसला होता का बिबट्या तुम्हाला अजून?
संदीप, ते पिंजरा इकडून आण इकडे.
इकडे हे ते भक्ष्याची पिंजरा इकडे घ्यायला लागल.
हा, चला घ्या.
नाही ना का खाली?
वर घ्या, इथे इथे घ्या, इथे घ्या वर.
नाही नाही, घ्या ना या बाजूला.
हे बाहेर करा, हे बाहेर करा, इकडे करा.
अहो, तिथे घ्यायचं म्हणतात.
हे कुठं लावायचं?